बातमी आहे सुरतेच्या लुटीवरून रंगलेल्या राजकीय वादाची. मालवणमधल्या शिव शिवपुतळ्यावरून विरोधक आक्रमक झाल्यानंतर सत्ताधारी भाजपने काँग्रेसवर प्रतिहल्ला चढवलाय. महाराजांनी सुरतेची लूट केली असा खोटा इतिहास काँग्रेसनं शिकवल्याचा आरोपच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. तर याला शाहू महाराजांनी प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात.
इतके वर्ष काँग्रेसने आम्हाला इतिहास शिकवला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं. शिवाजी महाराजांनी कधीच सुरत लुटलं नव्हतं, पण जाणीवपूर्वक आम्हाला हा इतिहास शिकवण्यात आला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं, त्याच्याबद्दल ते माफी मागणार आहेत का?
विषय आहे कोणी इतिहास लिहिला आणि कोणी इतिहास शिकवला, हा तुम्ही त्याचा संशोधन केला केलं पाहिजे आणि आपल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला इतिहास कोणी लिहिला हे संशोधन करा.
बातमी आहे सुरतेच्या लुटीवरून रंगलेल्या राजकीय वादाची. मालवणमधल्या शिव शिवपुतळ्यावरून विरोधक आक्रमक झाल्यानंतर सत्ताधारी भाजपने काँग्रेसवर प्रतिहल्ला चढवलाय. महाराजांनी सुरतेची लूट केली असा खोटा इतिहास काँग्रेसनं शिकवल्याचा आरोपच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. तर याला शाहू महाराजांनी प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात.
इतके वर्ष काँग्रेसने आम्हाला इतिहास शिकवला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं. शिवाजी महाराजांनी कधीच सुरत लुटलं नव्हतं, पण जाणीवपूर्वक आम्हाला हा इतिहास शिकवण्यात आला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं, त्याच्याबद्दल ते माफी मागणार आहेत का?
विषय आहे कोणी इतिहास लिहिला आणि कोणी इतिहास शिकवला, हा तुम्ही त्याचा संशोधन केला केलं पाहिजे आणि आपल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला इतिहास कोणी लिहिला हे संशोधन करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.